नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आज जात आहोत गावाला. <clears throat> अद्वयचा ॲन्युअल डेचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता क्रिसमस आहे, त्याला क्रिसमसच्या सुट्ट्या आहे 1 तारखेपर्यंत, 24 ते 1 अशा सुट्ट्या आहेत त्याला, 8-10 दिवस सुट्ट्या आहे त्याला. म्हणून आम्ही आता गावाला जायचा प्लॅन केला आहे. यांना नाही सुट्ट्या, अद्वयला सुट्ट्या आहे. हे आता गावावरून येणं जाणं करतील. गावाला म्हणजे आम्ही माझ्या सासरी जाणार आहोत. तसं आमचं पहिले अद्वयची शाळा नव्हती तर आमचं जाणं होत होतं, म्हणजे शनिवारी गेलं की रविवारी राहायचं, सोमवारी रिटर्न यायचं असं होतं. पण आता अद्वयची शाळा लागली त्याच्याकरतानी आम्हाला जाणं होत नाही. आणि मग कसं मुलांना गावी जाऊन आल्यावर मुलं थोडे डिस्टर्ब होतात, मग शाळेत जायला बघत नाही. तशा कारणाने आम्ही थोडं कमी केलं. पण आम्हाला पण करमत नाही इथे, आम्हाला पण गावाची खूप आठवण येते आणि आमची खूप इच्छा होती की आम्ही गावाला जाऊ अशी. तर आता 8 दिवसाचा ब्रेक असल्यामुळे म्हटलं चला तर जाऊन येऊया गावाला. तर आम्ही आता गावाला निघणार आहोत. सगळी पॅकिंग वगैरे झाली आहे, थोडीफार राहिली आहे. हे थोडे बाहेर गेले आहे अद्वयसाठी थोडंसं काही खायला प्यायला आणायला. पूजा वगैरे सगळी मी करून घेतली. आता त्यांचीच वाट पाय, माझी तयारी तर झाली, माझाही नाश्ता झाला आहे. थोडंसं अद्वयसाठी काहीतरी फ्रेश आणायला गेले ते असं खायसाठी, कारण की जायला म्हणजे आम्हाला 1.5-2 तास लागते, तर त्याला थोडं भूक लागेल तेवढा वेळ 12 वाजेलच आम्हाला. आता 9:30 वाजलेले आहे आणि आरामात जायला इथून निघायलाच 10 वाजते, मग पोचायला 12 वाजेल. म्हणून मग त्याच्या थोडं थोडं नाश्ता आणायला ते गेले आहे बाहेर. तर मी म्हटलं माझा नाश्ता वगैरे झालेला आहे, पण मला इथे चहाची तलप लागली आहे, तर मी इथे चहा वगैरे घेणार. आणि आता आम्ही गावाला चाललो, एक्साइटमेंट तर खूप आहे आमची, आम्ही गावाला जाणार आहोत तर. आणि मजा पण येणार आहे गावाला, कारण की भरपूर दिवस झाले होते गावाला काही गेलो नव्हतो आम्ही, तर आता जाणार आहोत. सगळी पॅकिंग वगैरे तर झाली आहे. आता गावाला जायचंच वेळ आहे, तर ही आले की लगेच निघणार. आणि अद्वयची एक्साइटमेंट खूप जास्त आहे. तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर करायचं आहे मला माझं सासरचं घर. मी एकटीच आहे, मला 2 नंदा आहे. आणि मला आता आम्हाला तर खूप म्हणजे असं शब्द नाही सुचत आहे की काय बोलावं काय नाही, कारण की गावाला तेवढी मजा असते आणि मी तिथे खूप टाईम स्पेंड केला आहे माझ्या घरी. आणि इच्छा होऊन राहील की पटकन जावं, मस्त 8 दिवस एन्जॉय करावं असं. आमच्याकडे मठ वगैरे पण आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन की कसं आहे आमचं मठ नारायण महाराजाचं, श्रीराम महाराजांचं. ते चला तर मग फक्त आता मस्त चहा बनवते आणि चहा पिते ते येतपर्यंत. त्यांनी नाश्ता आणला होता अद्वय आणि त्यांच्यासाठी मी तर केला होता. तर यांनी दोघांनी डोसा आणला होता, तर हे दोघं नाश्ता करून राहिले. तर अद्वयचा आनंद काही वेगळाच होता, कारण की त्याला असं वेगळं काहीतरी खावंसं वाटत होतं, म्हणून त्याने दोघांनी नाश्ता आणला होता. तू काय खाताय? तू डोसा एन्जॉय करताय? हां, डोसा आणि चटणी खाते? खा खा खा. माझ्या प्लांटची छान अशी काळजी घेऊन आता आम्ही निघालो आहे गावी. हे लॉक लावत होते. चला तर मग अद्वयचे ॲन्युअल डेचे काही पिक्चर आणि ट्रॉफी त्याला मिळाली आणि डान्सचं प्रोग्राम हे पण मी तुमच्यासोबत थोडं शेअर करते आहे. बघा त्याने किती मस्त असा डान्स केला.
और नीचे फूलों की दुकान, ऊपर गोरी का मकान। अरे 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 और नीचे फूलों की दुकान, ऊपर गोरी का मकान। जब चौबारे से देखे, ओ जब चौबारे से देखे, मेरा दिल हो बेईमान। अरे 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 नीचे फूलों की दुकान।
तर आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो होतो आणि आता मी इथे बोरांचे झाडं भेटले होते. तर अद्वयला बोरं खायची खूप इच्छा होती, आम्ही सगळ्यालाच बोरं खायची खूप इच्छा होती. तर आम्ही इथे बोरं तोडायला उतरलो होतो. आम्हाला गावाला जाताना भरपूर बोरं लागते. आमचं अंतर असं आर्णी टू इंजाळा असं 42 किंवा 45च्या दरम्यान असते. तर आम्ही इथे त्यावेळेस आम्हाला एवढ्या बोरीचे ह्या सीझनमध्ये आम्हाला भरपूर बोरांचे झाडं लागते. तर आम्ही इथे मस्त बोरी तोडायला थांबलो होतो. हे बघायचे बाबा आणि हे अद्वय इथे मस्त छान असे बोरी तोडत आहे आणि असं बोरं वगैरे तोडलं. आणि हे दुसरं झाड आहे आणि इथे बोरं वगैरे खाणं आणि तोडणं दोन्ही पण चालू आहे. छान अशा प्रकारे आम्ही बोराचा आनंद घेत होतो. आणि तुम्हाला पण बोरं आवडतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आम्ही इथे गावाच्या जवळपास पोचलेलो होतो. इथे सगळ्या गाई वगैरे चरायला जात होत्या, कारण की आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो म्हणून वातावरण असं छान होतं. गाईचं चरायचं म्हणजे वेळ झाली होती, ते चरायला चालल्या होत्या. हे बघा इकडे सगळ्यांचा हरभरा, गहू वगैरे छान अशा पद्धतीने पाणी वगैरे देणं चालू आहे. आणि आमच्या गावाजवळचं शेत आहे. आता आम्ही इथं गावाला येऊन पोचलेलो आहे. आणि ही आहे आमची नदी, वाघाडी नदी आहे इथे आमच्या गावाला लागलेली. किती छान वाटते. आम्ही नेहमी येत असतो इथे आणि आम्ही पोचलेलो आहे आता घरी. हे आहे आमचं घर. आणि बघा अद्वय साहेबाचा आनंद काही वेगळाच आहे. आणि इथं बसून आहे आमचा सोन्या. हे बघा आमचा सोन्या किती छान पद्धतीने बसलेला आहे. हे माझ्या जाऊचं घर आहे, म्हणजे माझ्या दिरांचं घर आहे. आणि इकडे आहे ते आहे आमचं घर. हे बघा अद्वय आणि त्याच्या बाबाचा आनंद. आणि त्याची आजी वाट पाहतच होती की कधू अदू येते आणि कधू मी त्याला जवळ घेईल असे. आमच्या घराचं बांधकाम हे थोडं राहिलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर लगेच नंतर सांगतेच पुढच्या व्हिडिओमध्ये.
इथे बघा तुळशीचे झाडं वगैरे छान अशा प्रकारे झाडं वगैरे लावलेले आहे आणि मनी प्लांट्स वगैरे आहे. आता बघा बापूसाहेबाचा आनंद काही वेगळाच आहे. घरी आल्यानंतर त्याला सगळ्या गोष्टी करायच्या असते. हे बघा आजीला जाऊन पटकन बिलगला तो. असं आहे आमचं घर. मी एखाद दिवस टूर करेल घरांचा, तुम्हाला घर दाखवेल. इथे आहे आमचं छोटंसं असं मंदिर. आमचे कृष्ण भगवान, गणपती बाप्पा किती छान पद्धतीने विराजमान झालेले आहे. आणि घरी आल्यानंतर अद्वैची आरती तर होणारच.
सर्वांगी सुंदर थेराची कंठी जळते मा मुक्ता फळाची.
ऐका मग, आम्ही आमच्या आजीला पत्रावळ वगैरे पुजले. आज पुजायची होती पत्रावळ, ती पुजली. आणि इथे अद्वय साहेबाची आरती चालू आहे. त्याने आंघोळ वगैरे केली आणि आता तो आरतीची तयारी करत आहे.
तुंकट तुंकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती.
हे बघा आरती चालू झाली त्याची. आणि त्याला देवाची खूप आवड आहे, खूप साऱ्या आरत्या करत असतो तो.
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुना, माझ्या सावळ्याना.
आणि ऐका बरं त्याची आरती कशी आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला अद्वैची आरती आवडली की काय.
वाचई तक्वाचा ज्योती लावल्या या काय वस्तू कशी आकारी हरी आकारी.
चला तर मग मी इथेच हा माझा व्लॉग एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना, Bye bye.
सर्वाध्यापक माझी सद्गुण माऊली. श्वासाने भाकरू या गळा रंजनी.